श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे गुढीपाडवा, नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, वार मंगळवार. उद्याच्या दिवशी सकाळी सूर्य उदयाच्या वेळी, सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये किंवा गच्चीवर, जिथे तुम्हाला तुमच्या घरामध्ये शक्य असेल तिथे तुम्हाला गुढी जी आहे ती उभारायची आहे. आता गुढी सकाळच्या सात्विक वेळेमध्येच उभारा, जसं की आठ असेल, साडेआठ असेल किंवा साडेसहा, सात, जेवढ्या लवकर होईल तेव्हा तुम्ही गुढी उभा करावी. शक्यच नसेल तर जास्तीत जास्त नऊच्या अगोदर गुढी जी आहे ती उभारावी, यापेक्षा जास्त वेळ नको. कारण गुढी ही आपण अशीच उभारत नाही, चला एक बांबूची काठी, त्याला साडी नेसवली, तांब्या घातला म्हणजे हे जुडी असं असं नाही. गुढी ही दैवी शक्तीचं प्रतीक आहे, त्यावरील कलश हे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. गुढीमधून व्यष्टी आणि समष्टी म्हणजेच विश्व व जीव यांचा संबंध तसेच सृष्टीच्या विराट स्वरूपाची अद्भुत शक्तीची ऊर्जेची संकल्पना केलेली आहे. त्यामुळे गुढी जी आहे ती सकाळी सूर्य उदयाच्या वेळी लवकरात लवकर आपण गुढी जेव्हा उभारतो तर त्यामध्ये प्रजापती तत्व, ज्या प्रजापती लहरी आहेत त्या वेगाने तो जो आपला गुढीवर आपण तांब्या किंवा पेला आपण आपण ठेवलेला असतो किंवा जी आपली बांबूची काठी आहे त्याच्यामध्ये अति तीव्र म्हणजे खूप वेगाने त्या कलशामध्ये आणि त्या काठीमध्ये येत असतात. म्हणून सकाळच्या सात्विक वेळेत सूर्य उदयावेळी गुढी जी आहे ती आपल्याला उभारायची असते. म्हणजे दिवसभर जे प्रजापती तत्व आहे, ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्या गुढीमध्ये प्रवेश करतील आणि त्या सामावतील. आणि ह्या प्रजापती लहरी ज्या आहेत त्या सूर्यास्तापर्यंत असतात. जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा या प्रजापती लहरी त्या कल म्हणजे प्रजापती ज्या लहरी असतात त्या थांबतात आणि ज्या नकारात्मक लहरी असतात त्या प्रवाहित होत असतात. त्याच्यामुळे गुढी ही आहे ती सूर्यास्ताची जी वेळ आहे, मी तुम्हाला वेळ सांगणार आहे की उद्याच्या दिवशी सूर्यास्त हा कोणत्या वेळेला आहे, तर त्या सूर्यास्ताच्या वेळीच आपल्याला गुढी जी आहे ती उतरायची आहे. म्हणजे ज्या प्रजापती तत्व आहे, जे प्रजापती लहरी ज्या आपल्या कलशामध्ये, ज्या बांबूच्या काठीमध्ये आलेल्या आहेत त्या आपल्या घरामध्ये तशाच्या तशा या याव्यात आणि त्या राहाव्यात. घरामधील जी नकारात्मकता आहे ती दूर व्हावी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढावी. ज्या प्रजापती लहरी आहेत त्या आपल्या घरातच राहाव्यात यासाठी आजकाल बघा आपण बघतोय की नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा हे काम होण्यासाठी, ते काम होण्यासाठी, चांगले संबंध घरामध्ये हे होण्यासाठी, म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम असेल काय, म्हणजे कशासाठीही काहीही वस्तू आहेत. बापरे, म्हणजे ह्याच्यासाठी ही वस्तू, त्याच्या तशासाठी ती वस्तू, याच्यासाठी ही वस्तू. पण तुम्ही विचार करा, फक्त वस्तू ठेवल्याने गोष्टी होतात का हो? मग असं जर वस्तू ठेवल्याने होत असतं तर मग मी स्वतः सुद्धा कितीतरी वस्तू, फक्त वस्तूच घरात आणून ठेवलेल्या ठेवल्या असत्या. हे सेवा, हे उपाय कशासाठी केले असते? मध्ये मध्ये ट्रेंड निघाला होता बघा की चांदीचं स्वस्तिक, चांदीची पावलं मुख्य प्रवेशद्वाराला लावा.
मी माझ्या स्वतःच्या मुख्य प्रवेशद्वाराला अजूनही नाही आहेत चांदीची स्वस्तिक नाहीत, चांदीचं पावलं सुद्धा नाही आहेत. मी अजून सुद्धा कुंकुवाने हळदीने उंबरठ्यावर चांदीची पावलं काढते. माझ्या मुख्य प्रवेशद्वारावर मी हळदीनं स्वास्तिक काढलेलं आहे. असं नाही. आणि जी गोष्ट दुसऱ्यांनी केली म्हणजे ती तुम्ही करावीच का? त्याची तुम्हाला आवश्यकता आहे का? त्याची तुम्हाला गरज आहे का? आता ह्या सगळ्या वस्तू आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी वस्तू मी म्हणजे एका दिवसात सगळ्या वस्तू घेऊ शकते आणि घरामध्ये ठेवू शकते. पण खऱ्या अर्थाने याचा आपल्याला फायदा होणार आहे का? याची आपल्याला गरज आहे का? त्या वस्तू ठेवल्याने जागेतील नकारात्मकता दूर होणार आहे का? तुम्हाला तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करायचा आहे, दिवस बदलायचे आहेत, घरात जी परिस्थिती चेंज करायची आहे, दररोज तुम्ही तुमच्या घरामध्ये घंटी वाजवा, कापुराचा धूर करा, तुम्ही परत तुमच्या कुलदेवीची जी आरती असेल दररोज आपल्या घरामध्ये आरती करा. तुम्हाला ज्याही कोणत्या तुम्ही देवांची गुरूंची सेवा करता त्यांचं जे स्तोत्र असेल, मंत्र असेल किंवा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण असेल, तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये मोठ्याने करा. मोठ्यातली मोठी बाधा असेल, नकारात्मकता असेल, तुमच्या घरात जे प्रॉब्लेम असतील ते तुमचे हळूहळू दूर होतील. त्यासाठी कोणत्याही ह्या वस्तू वगैरे हे असं नाही. तुम्ही फक्त एक वर्ष कितीही दुःखात, संकटात, अडचणीत असू द्या, एक वर्ष प्रत्येक महिन्याला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा आणि एक वर्षानंतर तुमची परिस्थिती बघा पूर्णपणे बदललेली असेल. पण तो विश्वास, तो संयम तुमच्यामध्ये असायला हवा. असं जर वस्तू ठेवल्याने हे होतं, तुमच्या कष्टाचा, मेहनतीचा पैसा तुम्ही या वस्तूंमध्ये तुम्ही घालताय आणि कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावर येते. तो कुठेतरी म्हणजे दुःख होतं की ठीक आहे तुमच्याजवळ पैसा आहे, तुमच्या सगळ्या गरजा भागून एक ठराविक रक्कम जसं की पाच हजार दहा हजार तुमचे उरत असतील आणि हे तुम्ही असं की हे पैसे खर्चले तरी तुमची आर्थिक परिस्थितीवर काही परिणाम होणार नाही, तर अशा वेळी तुम्ही या वस्तू घ्या आणि त्या तुम्ही ठेवा. पण तुमची कमाई आहे दहा हजार, तुमचा महिन्याचा खर्च आहे वीस हजार, त्यातूनही तुम्ही कर्ज घेताय आणि त्या कर्जाच्या पैशातून जर तुम्ही या वस्तू घरात घेऊन ठेवताय तर विचार करा कसा तुम्हाला त्या वस्तूंचा फायदा होईल. तर असं करू नका. आपल्या सगळ्यांचा कष्टाचा पैसा आहे, विचार करून तो पैसा खर्च करा. आणि तुम्ही या वस्तूंच्या ऐवजी वगैरे छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवा करा जे विना खर्चिक आहेत, बघा त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. अगदी तुम्हाला काही शक्य झालं नाही तर श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं जेवढं होईल तेवढं दिवसभरामध्ये दररोज तुम्ही तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये नामस्मरण करत चला. बघा तुमच्या त्या जागेमध्ये त्या मंत्राची शक्ती हळूहळू एवढी सकारात्मकता आणेल, तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल होऊ लागतील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. पैसा तुमचा आहे, घेणार तुम्ही आहात, त्याच्यात माझं काहीही जाणार नाही. पण खरंच खूप दुःख होतं की आपले ताई व दादा पोट मारून काही पैसा मागे टाकतात आणि मग तो तुमचा साठवलेला पैसा तुमच्या अडचणीच्या वेळेसाठी तुम्ही अशा वस्तूंमध्ये टाकता आणि मग तुम्हाला काही फायदा होत नाही, मग कुठेतरी तुमचं मन तुळतुळ करतं, दुःखी मन होतं. म्हणून तुम्हाला एक की एक सजेशन आहे की विचार करून जे काही आहे ते करायचं. आता संध्याकाळची उद्याची गुढीपा गुढी उतरवण्याची सूर्यास्ताची जी वेळ आहे म्हणजे सूर्य मावळणार आहे ती आहे सहा वाजून एक्कावन्न मिनिटं. सहा वाजून एक्कावन्न मिनिटाला सॉरी सहा वाजून चोपन्न मिनिटाला सूर्य मावळणार आहे. तर सहा वाजून चोपन्न मिनिटाला आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे गुढीजवळ, अगरबत्ती धूप लावायची आहे, काहीतरी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि ओवाळून वगैरे आपल्याला गुढी जी आहे ती उतरायची आहे. आणि गुढी उतरवताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून ब्रह्मदेवांचं स्मरण करून आपल्याला गुढी उतरवायला सुरुवात करायची. आता गुढीवरचा जो तांब्या आहे किंवा पेला असेल त्याच्यामध्ये दिवसभर प्रजापती तत्व, प्रजापती लहरी आकर्षित करून घेतलेला आहे. तो तांब्या उतरवल्याबरोबर आपल्या देवघराजवळ आपल्याला आणून ठेवायचा आहे. तिथेच बाल्कनीमध्ये पडून राहिला किंवा कुठेही आडवा ठेवला, असं ठेवला, असं करू नका. देवघराजवळ ठेवा, म्हणजे त्या प्रजापती लहरी आहेत त्या आपल्या घरामध्ये पसरतील. आणि जेव्हा गुढी उतरवताय तेव्हा आपल्या देवाजवळ दिवा लावलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी आणि घरामध्ये पूर्ण तुम्ही किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर तो सुद्धा अगरबत्ती वगैरे लावलेली असावी. घरामध्ये कापुराचा तुम्ही धूर करा, घरामध्ये घंटी वाजवा आणि मग ही गुढी जी आहे ती उतरवायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता गुढीचा तांब्या तो तुम्ही दान वगैरे करायचा तो मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्याचं तुम्ही काय काय करू शकता, दोन तीन उपाय आहेत, तर त्यापैकी तुम्हाला जो योग्य वाटेल तो करा. गुढीची जी साडी आहे तर ती तुम्ही परिधान करू शकता, पण ती तुम्ही घातल्यानंतर पुढच्या वर्षी तीच साडी तुम्ही गुढीला घालायची नाही. गुढीला कधीही आपण घातलेली साडी आपण घालायची नाही, बरेच जण करतात पण असं नाही. गुढीला तुम्ही रेशीमची साडी असेल, काठापदराची साडी असेल किंवा खणाची जी साडी असते जी न घातलेली असते, जी की आपण सोहळ्याचा स्वयंपाक वगैरे किंवा गौरीला घालायला वापरतो बघा गौरी गणपतीच्या वेळी, तर तशी साडी आपल्याला ती वापरायची असते. हवा असेल तर तुम्ही ती तशीच ठेवू शकता आणि प्र-, प्रत्येक वर्षी म्हणजे गुढीला तुम्ही ती घालू शकता. आणि तुम्ही स्वतः घातली तर ती परत मग गुढीला आपल्याला घालायची नाहीये. आणि ती जी गाठी असते तर ती घर आपल्या घरातील जे मोठे मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी किंवा लहान मुलं, त्यांच्या गळ्यामध्ये ती घालायची आहे. आणि ती गाठी नंतर आपण घरात सर्वांनी खायची आहे. ती गाठी खाल्ल्याने ज्यांना उन्हाळीचा वगैरे त्रास असेल तो दूर होतो. जेव्हा तुम्ही उन्हातून वगैरे घरी येता तर काय करायचं, ती गाठी खायची आणि थोडंसं पाणी प्यायचं. बघा तुम्हाला थंडावा पोटामध्ये एक निर्माण होतो, उष्णता कमी होते. आणि ते जे आंब्याचे डहाळे आपण लावलेले आहेत तर त्याचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला तोरण त्याचं करायचं आहे आंब्याच्या पानांचं आणि ते वाळल्यानंतर काढून टाकायचं, विसर्जन करायचं. त्याचबरोबर जे फुलं वगैरे आहेत ते पण आपल्याला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. रात्री काहीही घराबाहेर टाकून द्यायचं नाहीये. आणि जो काही प्रसाद असेल तो प्रसाद आपण घरातील सर्वांनी खायचा आहे. आणि जे कडुलिंबाचे पानं आहे त्याचा काय करायचं हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला करायचा असेल त्या कडुलिंबाच्या पानाचा तो उपाय तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला सहा वाजून चोपन्न मिनिटाच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदर किंवा पंचेचाळीस मिनिट मिनिट नंतर या वेळेमध्ये गुढी उतरवायची आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र गुढी उतरवताना आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यातील वस्तूंचं या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. इकडे तिकडे इतरत्र कुठेही गुढीच्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या टाकून द्यायच्या नाही. आणि जी बांबूची काठी आहे ती आपण तुम्हाला वापरात आणायची असेल तर आपण ती वापरू शकतो किंवा व्यवस्थित तुम्ही तशीच ठेवा आणि पुढच्या वर्षी परत गुढी उभारण्यासाठी तुम्ही ती काठी जी आहे ती वापरू शकता. श्री स्वामी समर्थ.